सायंकाळचे 5:30 वाजले होते. निफाड तालुक्यातल्या खेडले जुंगे नदीवरील एका पुलावरती एक अपघात होतो. अपघात असा भीषण होतो की सिन्नर तालुक्यातलं दाम्पत्य त्या नदीवरून जे आहे ते खांबाळे गावाकडे जात असतं. याच दरम्यान पाठीमागून एक कार येते आणि या कारची धडक या दुचाकीला बसते आणि यामध्ये <clears throat> Kisan Eknath Darade वय 38 या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्याच्याच पाठीमागे बसलेले असलेली त्यांची पत्नी बेबी दराडे यांचाही याच दरम्यान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. मात्र त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं, त्या दरम्यान त्यांचा मृत्यू होतो. स्थानिकांना वाटतं एक प्रकारे झालेला हा भीषण असा अपघात आहे. मात्र ज्यावेळेस काही वेळ जातो आणि त्या वेळानंतर लक्षात येतं की पाठीमागून ज्या कारनं धडक दिली आहे त्या कारमध्ये बसलेला त्या मामा मामीचा सक्का भाचा असतो. मामा आणि मामीला एक प्रकारे यमसदनी पाठवणारा हा भाचा असतो. मात्र हा अपघात आहे असं समजून लोक सोडून देतात. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे, आपण पाहताय वेगवान मराठी. नाशिक जिल्ह्यातली ही घटना आपल्याला हादरवणारी आहे. काय घडतंय? मामा आणि मामीचा खरंच अपघात होतो की मामा आणि मामीला जिवंत मारण्याचा हा एक प्लॅन असतो? जाणून घ्यायचं आपल्याला याच व्हिडिओच्या माध्यमातून. वेगवान मराठीवर जर आपण नवीन असाल आणि आपल्याला इतंभूत माहिती हवी असेल तर वेगवान मराठीच्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. घडलंय काय? <clears throat> 1 तारखेची ही घटना आहे. 1 नोव्हेंबर सायंकाळचे 5:30 वाजलेले असतात आणि याच दरम्यान एका खेडले झुंग्याच्या नदीवरती एक बाईक चालत असते आणि पाठीमागून येणारी भरधाव वेगात येणारी कार आणि या कारमध्ये बसलेला असतो भाऊसाहेब साबळे नावाचा व्यक्ती. मात्र त्याचबरोबर भाऊसाहेब साबळेबरोबर त्याची आई बसलेली असते आणि याच वेळेत पुढे चाललेला दुचाकीला एकदम जोरदार अशी धडक दिली जाते. यामध्ये जो किसन दराडे जो हा व्यक्ती आहे, 38 वय आहे, हे मात्र यामध्ये ठार होतात आणि त्यांच्यासोबत त्यांची पत्नी बेबी दराडे ही गंभीर जखमी होते. तिला उपचारासाठी घेऊन जात असताना तिचा मृत्यू होतो. ज्यावेळेस पोलीस घटनास्थळी येतात आणि ज्या व्यक्तीनं धडक दिलेली आहे तो त्या मामा मामीचा सक्का भाचा असतो. म्हणजेच काय, भाऊसाहेब साबळे आणि त्याची आई म्हणजे जो ठार झालेला व्यक्ती आहे किसन दराडे यांची बहीण, सक्की बहीण हे पाठीमागून त्या कारमध्ये येतात आणि तिचा मुलगा पण बरोबर असतो, जो भाऊसाहेब साबळे आहे, आणि ही जाणीवपूर्वक धडक देऊन या मामा मामीला यमसदनी पाठवतात. यामागचं पोलिसांनी जेव्हा <clears throat> शोधून काढलं त्यावेळेस पोलीस यंत्रणाचे हे लक्षात आलं की सदर व्यक्तीचा वाद जो आहे तो वाद जमिनीवरून झालेला आहे. ही घटना निफाड तालुक्यात घडली आहे. सदर मयत मामा मामी जे आहे ते सिन्नर तालुक्यातले आहे आणि जमिनीच्या वादामधून डोंगरगाव <clears throat> येथे त्या कुटुंबांची बैठक झाली. असं जो आरोपी आहे पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. आता सायखेडा पोलीसचे API जे आहे ते तपास करीत आहेत आणि त्याला अटक केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की सदर जो आरोपी आहे त्यांनी कबुली दिलेली आहे की मी आणि माझे मामा मामी यांची डोंगरगाव येथे बैठक चालू होती, यामध्ये आमचे वाद झाले. हे वाद जमिनीवरून होते की अजून परत काही गोष्टी त्याच्यामध्ये आहे हे आता पोलिसांच्या तपासात समोर येणार आहे. मात्र या वादाचं रूपांतर एका अपघातामध्ये दाखवण्याचा हा प्रयत्न होता का, आणि जर तसा प्रयत्न होता तर ह्या सदर भाच्यानं एक कावा डावा रचून हे मर्डर केलं असतं. मात्र सर्वांच्या समोर रागाच्या भरात काय होऊ शकतं याचा हा प्रत्यय खेडले झोंगे येथील ग्रामस्थांना आला. कारण ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी खेडले झोंगे येथील ग्रामस्थांनी यावेळी मदत करण्याचा प्रयत्न केला. भाच्याला आलेला राग मामा आणि मामीला यमसदनी पाठवतो हे या घटनेवरून लक्षात येतं. पोलिसांनी मात्र या घटनेची तात्काळ जलद तपास करून आरोपीला अटक केलेली आहे. निफाडच्या सायखेडा पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र प्रत्यक्षदर्शी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस असंच वाटलं की ही घटना अपघात आहे, मात्र हा अपघात नसून मर्डर आहे. पुढील महत्त्वाच्या अशाच घटनांसाठी आपण वेगवान मराठी सोबत जोडले जा. मी साहेबराव ठाकरे. पुढील घटनांसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.